ब्रेकनंतर बातमी मुंबईमधनं आहे. काँग्रेसचे माजी आमदार बाबा सिद्दीकी यांच्या 5 मालमत्तांवरती अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडीनं छापेमारी केलेली आहे. एका इमारतीच्या पुनर्विकासामध्ये 100 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप बाबा सिद्दीकी यांच्यावरती आहे आणि त्याच अनुषंगानं ही छापेमारी झाली आहे. दरम्यान आज बांद्रातील अलाईस इमारती जिथे सिद्दीकी यांचं वास्तव्य आहे त्या घरात कुणीही नसल्यामुळे ईडीच्या अधिकाऱ्यांना काही काळ ताटकळत राहावं लागलं. या सगळ्या झाडाझडतीवरती बाबा सिद्दीकी यांच्याकडनं अद्याप कोणतीही प्रतिक्रिया मिळू शकलेली नाहीये. दरम्यान संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, आज छापेमारी ईडीनं कोणत्या संदर्भात केली आहे, जाणून घेऊया या रिपोर्टमधनं.
बांद्र्याच्या पश्चिमेला ही टोलेजंग इमारत जिथं उभी आहे तो भाग जमाते जमूरियत नावानं ओळखला जातो. तिथं कधी काळी म्हाडाची चाळ होती. त्यामुळे झोपडपट्टी पुनर्विकासाच्या नावाखाली इथं प्रकल्प उभा राहणं शक्य नव्हतं. पण बाबा सिद्दीकी यांनी ही जादू करून दाखवल्याचा आरोप आहे, ज्याची तक्रार ईडी अर्थात अंमलबजावणी संचालनालयाकडे करण्यात आली आहे.
स्थानिकांना जास्त जागेची घरं देण्याचं आमिष दाखवण्यात आलं, काही लोकांना धमकावण्यात आलं. परिसरातील लोक झोपडपट्टीत राहत आहेत अशी खोटी कागदपत्र बाबा सिद्दीकी यांनी सादर केली आणि आपल्या कार्यकर्त्यांना घुसवलं. पर्यावरण आणि इतर विभागांच्या नियमांना डावलून बांधकाम करण्याचा आरोप आहे.
तो ऑलरेडी 55,000 फुट एफएसआई का स्कैंडल है ये।
पीयूपी का अलग है,
उसके अलावा यहाँ पर पीओपी जो प्रोजेक्ट इफेक्टेड होते हैं, पीओपी का स्कैंडल है।
गवर्नमेंट को मिलना चाहिए था।
ऑलरेडी सोसाइटी को 16,767 स्क्वायर मीटर लैंड अलाउड हुआ, लेकिन एलवाई जो है वो 17,000 ऊपर बनी, उसमें कुछ 1,000 मीटर का वो प्रॉब्लम, लैंड का प्रॉब्लम है, एनवायरमेंटल क्लियरेंस नहीं है।
स्थानिक चाळकऱ्यांनी बाबू कुरेशी नावाच्या विकासकाची नेमणूक केली होती. मात्र बाबा सिद्दीकी यांनी दमदाटी करून जवळच्या बिल्डर मित्राला बांधकामाचं काम दिलं. रस्ता, बाग बगीचे आणि इतर सुविधा देणं अपेक्षित होतं, त्यापासून लोकांना वंचित ठेवलं.
के इन्वायरमेंट में इसको 1.5 की एफएसआई है, इन लोग ने मैनिपुलेट करके 1.87, जिसमें एसआरए के ऑफिसर भी मिले हुए हैं और इन्वायरमेंटल और सीआरजेड के ऑफिसर भी मिले हुए हैं। इन लोग की सब मिली भगत से इतना बड़ा टावर सीआरजेड में इन लोग ने बनाया है।
स्थानिकांचा आरोप आहे की जेव्हा त्यांनी या प्रकरणाच्या तक्रारी पालिका, म्हाडा आणि पर्यावरण विभागाकडे केल्या तेव्हा बाबा सिद्दीकी यांच्या निकटवर्तीयांनी त्यांच्यावर उलट केसेस केल्या. काही लोकांना तर जेलची हवा सुद्धा खावी लागली. यावर आम्ही बाबा सिद्दीकी यांच्याशी संपर्क करून त्यांची बाजू जाणण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला सांगण्यात आलं की बाबा सिद्दीकी मुंबईत नाहीत, परदेशात आहेत.
वाढीव एफएसआयचा फायदा घेत बाबा सिद्दीकी आणि त्यांच्या साथीदारांनी 100 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप आहे.
ईडीनं त्यांची झडती सुरू केली आहे. मात्र चौकशीच्या फेऱ्या आणि लाल फितेच्या कारभारात लोकांना न्याय कधी मिळणार हा प्रश्न कायम आहे. गणेश ठाकूर, ABP Majha, Mumbai.
आणि या सगळ्या प्रकरणी बाबा सिद्दीकी यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. ती प्रतिक्रिया जशी येईल निश्चितपणे तुमच्यापर्यंत पोहोचवू.